शुद्ध पाणी, शुद्ध पाणी हे मान्य आहे, मग संगमनेरमध्ये स्टोनचे पेशंट बी किती, ते का नाही मान्य करीत तुम्ही?
हं, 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 हं,
हे स्टोनचे पेशंट स्टोनचे पेशंट कशामुळे आहे? हे पाण्यामुळेच आहे ना.
हं,
ही बाब का बोलत नाही?
हं,
आता तसं पाहायला गेलं तर तीन बत्ती ते प्रवरा पुलापर्यंत काय विकास आहे?
हं,
STP plant इकडच्याच लोकांच्या माथी का बरं? 50 दिवस लोकांना उपोषण करावं लागलं.
हं,
याची 50 दिवसानंतर दखल का घेण्यात आली? 50 दिवस तर आज मुस्लिम समाजाचे लोक उपोषण करत बसले ना. रस्ते नाही, गटार नाही, हा नाटकी नाले 7 कोटी रुपये कुठे गायब झाले याचं कुणी बोलत नाही, याबाबत कुणी बोलत नाही ना. 7 कोटी रुपयाचं काय झालं? 7 कोटी रुपये कशासाठी आले, ते कुठं वापरले गेले? प्रशासन काळात कुठं वापरले गेले पैसे? असे अनेक मुद्दे आहेत ना. रस्ते नाही, स्वच्छता नाही, घंटागाडी टायमिंगवर येत नाही, दुपारी लोक जेवायच्या टायमिंगला घंटागाडी येत असते, लोकांनी जेवण सोडून कचरा टाकायला जायचं का?
हं, हं, हं. हां, हां, हां.
असे अनेक प्रश्न आहे ना, गंभीर प्रश्न आहे.
हं. दादा, अपक्षांचे संगमनेरमध्ये खूप अर्ज आलेले आहेत. काही नाराजी असू शकतील, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
बरोबर. तर नाराजी तो आता दिसून येते ना, नाराजी तुम्ही तो बोलून दाखवली ना तुम्हाला, बोलून
हां, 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 हां. तर माझा प्रश्न असा आहे की असं होऊ शकतं, तुम्हाला वाटतं की अपक्षांचं सरकार स्थापन होऊ शकतं?
होऊ शकतं ना, का होऊ शकत नाही? हो हो होण्याची शक्यता नाकारता येत नाही ना. प्रत्येक अपक्ष उमेदवार जोमाने ताकदीनं प्रचार करीत आहे, निवडून आल्यावर तो येऊ शकतो ना, निवडून आल्यावर अपक्ष सरकार होऊ शकतं ना, का होणार नाही?
हं, हं, हं,
प्रयत्नाशिवाय फळ नाही.
हं,
प्रत्येक अपक्ष उमेदवार हा प्रयत्न करत राहील निवडून येण्यासाठी.
हं,
ह्या वेळेस धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे.
हं,
त्यांना वाटत असेल का आम्ही पैसे वाटून निवडून येऊ, पण ते अतिसंभव आहे.
हं, हं. तुम्ही पाहताय की शहरामधलं आत्ता सध्या राजकीय वातावरण तापलं असतानाच नवीन नगर रोडमध्ये मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होत आहे. त्यामध्येच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्यांची सभा झाली आहे. माजी खासदार सुजयदादा त्यांची सभा झाली आहे. आणि हे आरोप प्रत्यारोप चालू असतानाच या ठिकाणी अपक्ष म्हणून नगराध्यक्ष म्हणून तुम्ही पण अर्ज भरला आहे किंवा इव्हन बरेच उमेदवार आहेत. तुमचं कामाचा अनुभव खूप चांगला आहे. तर माझ्या ज्यावेळेस मी सगळे बरेचसे 20-25 उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, माझ्या असं लक्षात आलं आहे की काही प्रभागांचा विकास झालेला आहे आणि काहींचा मागं राहिला. मग शहरामध्ये अशी दोन.
विकास कुठं आहे दादा? विकास कुठं झालेला आहे? जरा गल्ल्यामध्ये फेरफटका मारा, तुमच्या विषयी विकास लक्षात येईल ना.
हं,
40 वर्षात फक्त हेच केलं, भाजप येईल, भाजप येईल, भाजप येईल, केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे, तर संगमनेरमध्ये आल्यावर काय होणार आहे?
हं, हं, हं,
काय होत नाही हो, काय होणार आहे तिच्यानी? फक्त मुसलमानांना भाऊ दाखवायचा, भाजप येईल, भाजप येईल, खोटा नाटा प्रचार करून मुस्लिम मतं मिळणार नाही, समाजाचे मतं मिळणार नाही, लोक मतं देणार नाही यावेळेस.
हं, हं, हं.
ठीक आहे.
माझी सौभाग्यवती शेख तबस्सुम मोहम्मद शरीफ या नगराध्यक्षपदाला निवडणुकीसाठी उभ्या असून त्यांचे अनुक्रम नंबर 6 असून निशाणी बॅट आहे, तरी बॅट चिन्हावर मत देऊन मला भरघोस मताने निवडून द्या. कारण मला नगरपालिकेत 10 वर्षाचा अनुभव असून मला कोणत्याही प्रकारची या कामानिमित्त कामात अडचण येणार नाही अशी मी सर्वांना गवाही देतो आणि मला सर्व सर्व संगमनेर शहरवासियांना विनंती करतो की बॅट चिन्हावर एक मत देऊन मला भरघोस मताने विजय करा, ही नम्र विनंती, नम्र विनंती.